एवढी का घाई केली ग तो यायची? राहिलं असतं तर. पिंकी किती नाराज झाली. पिंकी म्हणत होती ना थांब म्हणून दोन तीन दिवस. आणि काय तू खूप घाई केली निरुत हे चला चला चला.
आता यांना कुठे सांगायला पुरते, तिची सासू मला रोज टोमणे मारायची म्हणून उगाच त्या ताईले मी सांगितलं नाही. त्याच्यासाठी असं वाटलं आपण चला जाऊ याच्या घरात, कशाला वाद पाहिजेत बापा. उगाच मी आली घरी तर त्या ताई त्या सासूले म्हणत होत्या की तुम्ही माझ्या वहिनीला असं का म्हटलं, तसं का म्हटलं. कशाला त्या दादालाही वाटत होतं की दोन दिवसासाठी आली न, याची वहिनी आली ना आपल्या घरात भांडणं झाले. त्यासाठी बाप्पा मी त्या ताईलाही काहीच नाही सांगितलं, काहीच नाही. या माणसाला काय हे बाहेरच्या बाहेर राहायचे, पण ते ते बाई येऊन मला काही म्हणायची. चांगलं वाटतं की एवढं का हलकट आहे का आपण कोणाच्या घरी दहा दिवस राहिले नाही. पिंकी ताईचा स्वभाव खरंच चांगला आहे, खूप चांगला आहे. आता एवढे दिवस मी त्यांच्यासोबत राहिली ना, खूप जीव लावला बरं का त्यांनी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथं जाऊन माझा हा फायदा झाला की या माणसाच्या डोक्यात जरा प्रकाश पडला. <laughs> काही ना काही करतो तो म्हणतात, ते माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे. ते सासूचं कुठं मी नांदी लागतो त्या ताईच्या, पण मला नाही राहा वाटलं पाहिजे तिथं. तुम्हाला वाटेल का कोण तुम्ही तुम्हाला जर कोणी असं हलकटासारखं डिचवत राहील रोज रोज आणि तुम्ही त्याच्या घरी तसेच पडलेले राहसाल का? मला नाही राहा वाटलं, म्हणून मी नांदा लावला घरी यायचा. बरं केलं की नाही बरं मी? आणि यांनी नाही सांगत मी कशाला पाहिजे. अहो, तसं नाही, पण किती दिवस राहणार हं? म्हणून चाललं आलो. का बरं तुम्हाला का आणखी राहायचं होतं का ताईच्या इथं? आपण जाणार नाही का कुठं फिरायला? नाही काय तर स्वप्नात तर जाऊ. <laughs> म्हणून आलो वापस. चला मस्त तुमची ते कुंटली बाई कॉफी करून देते ना, येतही नाही बाप्पा नाव मला. आता बायको अडाणी भेटली, तेवढी घ्या सांभाळून. हा
असं हे तर मला समजच नाही. इशारो इशारो मे.
तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी समजतच नाहीत, सांगाव्या काय. <laughs> आणते मी कॉफी करून.
अरे राहू दे कॉफी मंजू.
नाही नाही कॉफी आणते ना करून, मला माहितीये तुम्हाला कॉफी पाहिजे ना. आणि माहिती आहे का ताईंनी मला शिकवली कॅफिनो, माहिती आहे मला आता, आता मला करता येते.
अरे राहू देणार कॉफी नाही पाहिजे ना आता इकडे.
हा माहिती आहे मला, माहिती आहे. हा येतेच येतेच कॉफी घेऊन येते. जाऊ दे बाई, एकदा जरी डोक्यातलं तरी निघून गेलो, नाही तर नांदा लावत होते, तू नांदा लावला, तू नांदा लावला, माझ्या ताईच्या इथे थांबलेच नाही. जाऊ दे तिकडे. <laughs> आले हा कॉफी घेऊन येते.
लवकर ये.
हो आलीच. मग आता नवीन बिझनेसची चर्चा पण करायची आहे म्हटलं.
हॅट त्याच्या बोरिंग.
<laughs> अरे आई या ना.
आई ये ना.
अरे काही नाही, मी तेच विचारले चालती म्हणते की कसं होतं बाईच्या घरी, झालं काय झालं. <laughs> म्या म्हणलं अं, विचाराच वाटलं मला, मी वाटच पाहू राहिली तुई, पण तू काही आली नाहीस खाली <laughs> म्हणून आली वद. काय काय म्हणे पिंकी? आई मी येऊनच राहिली होती खाली. बापरे पिंकी रे, पिंकी ताई तर आम्हाला येऊ द्यायलाच तयार नव्हते, पण जबरदस्तीने आलो आम्ही. ताई तर नाहीच म्हणत हो.
हो आई, पिंकीले तर येऊच नाही वाटे आम्हाले. <laughs> किती दिवस राह पण अजून चार पाच दिवस झालते ना.
हिच्या आत्याच्या घरी जेवण झालं. पिंकीन तर रोज जेवण लाई रोज का हो, म- मंजू?
हो आई, पिंकी ताईला एवढा आनंद झाला ना आम्ही गेलो तर ताईनं रोजचं पानसर केला आम्हाला. तरी ना आम्ही आज निघालो ना तर ताई नाराज झाल्या होत्या. त्या म्हणत तर काय वहिनी तुम्ही घाई करू राहिला चालल्या, थांबा दोन दिवस. म्हटलं आम्ही परत येऊ. <laughs> काय वा माई पोरगी जीवच तशी लावते वा, तिला लय जीव हाय तिच्या भावात. मंजू तिच्या मारमध्ये लय जीव हाय बरं, आणि तुली बी लय जाते बरं. ते माई एकुलती एक भाऊज येतो तिची. <laughs> हम्म, आलता तिचा फोन, म्हणे वहिनी थांबल्या नाही गेल्या, मला काय करे होतं म्हणे बाई, कोणती रसमलाई राहिली करायची. मी म्हणलं माय डबल गती आली की करून येतो म्हणलं, घेऊन येतो म्हणलं संग, आम्ही बी खाऊ का नुसतं का भाऊन भावालेच खाऊ घालतं का म्हणलं. <laughs> हो <laughs> ते आलंच होतं ताई म्हणत करे. आणि ताई किती पटकन करतात आई काम, पटापट काम करतात, खूपच हुशार आहेत ना कामात. पदार्थ बापरे, सर्वच पदार्थ असे एक्सपर्ट, एकही चुकला नाही. मी तर पाहतच राही. <laughs> हा हुशार आहे तशी पिंकी कामाधंद्यात. काय बाई बाई पोरगी काचा ते घाला, हुशार आहे.
बस आलोच मी.
अहो थांबाला, कॉफी करते बरं.
हो हो, मी टीव्ही पाहतो.
अमाय कर मग जाय, त्याला कॉफी पाहिजे का? अन जाय कर मग कर. मी ते विचारले चालते हो बाई की अं, म्हणलं कसं काय म्हणे तिची सासू साजरी राहिली. हं? आता आईलाच कुठे सांगाव की त्याच्या सासूच्या पाय बापा एवढी घाई केली मी यायची, तर रोज मान रोज अपमान रोज हलकट वागणूक, जसं काही काही मी खूपच असे हे होती घराची आहे अन दोन एकरावाल्याची आहे, कधी नाही पाहिलं. हलकट हलकट बोलण्यानं हलकट वाटते बरं. हा आहे माझे बाबा गरीब, मी नाही म्हणत बाबा खूप श्रीमंत आहेत, पण आ, माझे बाबा गरीब असून त्यांनी आम्हाला कधी गरिबीचं असं ते बाहून गेला कधीच. आम्हाला जे पाहिजे होतं जीवनावश्यक जे पाहिजे होतं ते सगळं दिलं, शिक्षण दिलं. म्हट दोन एकर आहे माझ्या वडिलांच्या घरी, पण एम एस सी झाली म्हटलं मी. माझ्या वडिलांनी शिक्षणात कधीच करू नाही केली. माझ्या भावांनाही शाळेत किती खर्च असो देतात, कपडा लत्ता खाणं पिणं सगळं व्यवस्थित होतं म्हटलं आमचं. का दोन एकर आहेत म्हणजे काही त्यांनी आम्हाला उपाशी नाही ठेवलं. पण पिंकीच्या सासूबाई खूपच हलकट पाहतात. नाही आई चांगल्या बोलल्या त्या पण, हो आता मस्त बोलल्या. तिथं पिंकी ताई अं, आईच म्हणतात त्यांना, कधी आई म्हणतात कधी आई म्हणतात. हो अं, काही आई आत्या म्हणते काही आई म्हणते. साजरी बोलली नाही, तिचाच होता माय घर. हम्म, एवढी नात्यात आहे. हा आते घरी सून आहे माई पोरगी, पण माई पोरीले काळजी उजागरी नाही बरं बाई. हे पाय मंजू लयच माई ननद लयच आहे ना. मी तर तुला आता सांगतो, तू का आता नवाळी राहिली. हे पाय आपल्याच आपण हा मी तर सासऱ्याला म्हणू की दूच नका पोरगी आत्या घरी सून, दूच नका. पण तुझ्या सासऱ्याला मा- आता पोरग खरंच चांगलं आहे. आता भाचेबाला आम्ही तर लहानपणापासूनच पाहतो, पण भाचेबाचा काय हेच आम्हाला त्रास नाही, काही तिच्या सासऱ्याचा त्रास नाही, पैसा लत्ता सगळं आहे तिच्या घरी. अं, पाहिलं ना ते आता घर गीर हे ते मुळा आहे साजरा, पाहुणा मस्त कमावते, अं, मस्त आहे. बाकी बाकीचं काहीच टेन्शन नाही. पाहुण्याला काय सुपारीच्या खंडाचं वसन नाही. अं, हं मस्त. आणि त्याची पसंतच होती जशी आता पिंकी, पण मलाच मन नव्हतं. मी मला काऊन तर त्या मा ननदच्या ना, पण माहिती आहे मा ननदचा स्वभाव. आणि तरी बी बाई मा पोरीला काही सुख नाही देतो बाई.
पण माई पोरगीच होय तर ती सजन बजन राहून राहिली. आता राहील नाही तर काय करीन? बाकी काही त्रास नाही बरं तिले, फक्त ते सासूचाच. काही कामधंदा करू लागत नाही नाही पिंकीले. हा काय मग आता करू नाही लागेल पाहिजे का? हा चार माणसाचं करणं, एवढं मोठं घर हा करू नाही लागत नाही. अशी हे माई ननद काय करते बसून बसवल्या जागेवर हलवल्या अंगावर पडत नाही. उलसक तुलसक करू लागलं काय सुनवायरीले तर होत नाही का? आता तुम्ही होते तरी करू नाही लागलं का की बा दोन माणसं वाढले का काही कामात काही मदत जशी बोलले का त्या संग साजरी जेवण घेऊन तुमच्या संग करे का पहिलेच करून घे तिले माय बाई माणसासारखं पहिलेच वाळा लागते माय बाई. हो पिंकी सासऱ्याचं ताट वाढते तर तिचं सासूचुली वाढते. हो तिला माय बाई माणसासारखं वाळा लागते, असं नाही बायसारखं की बा आपलं चाल बाई सून आपण दोघी सासूना जीव का काही. हो हा बश्यासारखं काम आहे तिचं. तू होती तर मग तो संग जेवे का तसंच होता तिचा तोरा. हा नाही आम्ही दोघी मिळून करत जायचं. आई मशीन मध्ये कपडे धुतात आणि वगैरे मग घासायचो आम्ही स्वयंपाकात दोघी मिळूनच करायचो. त्या आत्या नव्हत्या करत काही है ना. <laughs> असं असं हो बरं केलं. ते लाडू आवडले का ते दिलते का सासूला दिलता का तिच्या? मी विचारलं होतं पिंकीले, दिलता का तिले? दिला म्हणे, खाल्ला म्हणे. म्हटलं नाही म्हणे चांगला आहे का काही. हं तसं म्हटलं म्हणे काही.
मंजू कर ना कॉफी.
कर माहिती आली कॉफी त्याला तर बाई देखा ना म्हातारा माझं घेता कॉफीची चहाची भल्ली तलब आहे पाहिजे तर पाहिजे. आता काय पाहिजे तर कर माय बाई. काय हो करतो ना आई बोलून राहते ना.
हो मग बोलत बस.
आणते
हम्म, कॉफी नाही.
कॉफी करून आणते ना.
आता कॉफीची वेळ निघून गेली. मतिमंद.
हम्म, तुम्ही काही आहे नुसतं. माय बाई आज लयच आराम चालू आहे, जागी लागत नाही वाटते कुठे. का जा लागत नाही का वावरात? असं म्हणा गडी सांगले म्हणा ते तिकडलं ते हे साफ करायला ते येठान.
हा मग सांगितले करतात मग ते.
माय बाई गडी वावरात असून घरी माय अंगिंग दुखते का काही? नाही वावरात गडी आहेत म्हणून तुम्ही गेले नाही अजून वावरात तरी घरीच हा म्हणून विचारून राहिली. काही दुखते का?
<coughs> नाही दुखत नाही लेख, पण आज जर सगळ्या का असा जीव भारी भारी वाटून राहिला. पाठवून दिलं बापूल पाठवलं त्याच्या संग, मी काही गेलो नाही. आज असं भारी भारी वाटून राहिलं जसं मला वाटतं आज वातावरण जसं कसं कोणतं आहे का असं वातावरण असं असं जरा जीव घाबरल्यासारखा होऊन राहिला. गरमा गिरमा होऊन राहिली का तुम्हाला?
माय बाई गरमी खायला तर पाणी आलं जाऊन राहिलं तर जरशी थंडी आहे. हा, तशी थंडी नाही म्हणा, आता पाणी येते तर जशी गरमी होते म्हणता म्हणतात. पण काहून जीव पण घाय भरून राहिला माय बाई? अं, काही आणू का साखर गिकर पाणी काही करू नका? जेवता का? जेवले ना तुम्ही म्हणून होत अशी जेवा ना मग. आज मस्त तिनं ते आयते करून मसाल्याची भाजी करेल आहे, वरण आहे, भात आहे, पोळी करेल आहे. आणू ताट वाढून.
नाही नाही मला भूक नाही ना हो. मग आलो होताच बाई म्हणे टाटा वाढू का, नाही सांगितलं तिले, मला भूक नाही.
काय दुखती वाटते तुमचं आहे ना? हा चला दवाखान्यात चलता का?
मॅट आहेस का मॅट डॉक्टरचे दवाखाना करायला लागते तसलं मी जाईल, तुला काय लिहायला लागते सांग. काय करतो धंदा काही, मी अंग टाकतो घंटा बरं.
धंदा का आहे मला बसतो मग मी आता तुमच्याजवळ. थापा मग का म्हणणं चला ना, नाही तर जाऊ काय लय वय नाही लागत ना. हा
काय आले हो?
मा संग खोटं नका बोलत जाऊ, मला समजा माहीत आहे. आजचं पाहून राहिले का मी तुम्हाला? हा तुमचं घरी उलट टेकते का इतकं आरामात सकून दहा वाजता अकरा वाजता? हा तुम्ही काही घरी राहायसा ना, ते वावरात गोडी सांगेला एकतो. असंही नाही की वावरात काहीच काम नाही, काही काम नसते तरी तर त्याला जाऊन बसता तुम्ही, घरी उलशेक थांबत ना. आज लागे वावरात कामाले गळी आहे आणि तरी लागे तुम्ही वावरात जाऊन ना राहिले, म्हणजे याचा तर काही ना काही दुखते तुमचं. हा चला लय बाय पोरगं नाही घरी. हा जाऊन तो दैपारून दीड वाजता तो डॉक्टर चालला जाते मग. हा असलं काही ते बीपी गिपी काही असेल तर तपासते गिपाशीन काही गोळी गिळी देईन बरं वाटीन. आज ताप आहे का? पाऊस अंग गरम आहे का? अंग तर काही गरम नाही हो तुमचं.
पाय दाब बरं, होय तिकडे पाय दाब जरशी, काय दुखून राहिलेलं काचे.
दाबतो ना. हां लंबे करा दाबतो. मी काय म्हणतो,
तू एक काम कर फक्त.
हं सांगा ना माय, सांगा ना काय करू? साखर पाणी आणू का चहा करून आणू?
तू एकच काम कर, तू बडबड नको करू. तिथं बसशील ना तर मुकाट्यानं बस, पाय दाब, नाही तसेच आहे. तू काही धंदा करत पोरू लाग त्या पोरीला काही करू गिरू लाग नाही, जाय दुकानात, दुकान उघडलं ना जा जा दुकानात जाय.
काय करा माय, आपण काही चांगलं सांगा या माणसाला जरा वाटते बडबडच करते. आणि मी आटाव का बडबड करे? हा मला कळत नाही का, मी ओळखत नाही का माणसाले? हा ह्या माणूस घरी राहणार नाही म्हणून काही ना काही या माणूस दुखून राहिला अंदरून, म्हणून हा माणूस एवढा बसला, मला ते बडबड करू नको. जाय तिकडे मग मस्त माहिती कुठे जाऊ दुकानात. योगिता, बाबा योगिता दुकान बंद करून टाक बाई, मी कात नाही. तू आहे झालं असेल तर जाशील तर जाय, नाही तर बंद करून टाक.
त्या पोरीले घरचाही धंदा करायला लावतो, त्या दुकानात जाऊन बसायला काय दो जीवाचा लेकरू ते अंग टाकू दे पोरीला दुपारचा. काली ते पोरगीच होती दुकानात, काही दिवसभर कोणती गिराईक नसतात येत, बंद करून टाकत जाते.
आता त्या दुकानातच काय धंदा आहे, घरचाच काय तिकडे ते भांड्याले ते सुमी येते घासायले, कपडे जाते मशीनच धुते माय बाई, आणि घरी फक्त तेवढं झाडून काढलं आणि स्वयंपाक करणं. तो धंदा काय बाहेरलं अंगण मी झाडतो, झाडायले पाणी टाकतो, कोठ्यात तिले काही झाडत नाही. हा धंदा काय दुकानात काय माय बाई, तो मोबाईल घेऊन बसते, ते मोबाईल पाहत असते सदैव. ते का दुकानात काय धंदा आहे का तिला काही?
हो असू द्या, धंदा नाही नाही धंद्यातच आहे. ते पोरगी बिचारी ती राहिली, एवढी शिकली सवरली, ते सगळं करू राहिली घरातला धंदा. मी तर म्हणून काही करते का नाही करत पोरगी, पण मस्त धंदा करते, सगळं सबन करते. असं कोणतं तू उठायच्या पहिले सगळा टाकला तिनं दारात, माझ्यानच आहे.
माय मग टाकला मग काय झालं माय बाई, सून होय ना ते मस्त टाकाव का रोज.
अहो मॅट टोकशेची किती शिलाई ते पोरगी, आपल्या पोरापेक्षा शिल्लक मावायच जाय ते लग्नाच्या आधी. हा आता तू नोकरीवर गेला ते घरीच आहे ना, जबाबदाऱ्या पुऱ्या करत ती हाय म्हणून राय खांदी म्हणतो ती नाही नाही मी येतो नोकरी करतो ढमकं करतो. तो मग हे तुमचं नातून नातनात तुमचे हे वंशाचे वारस तुम्हाला उशिरा भेटले असते ना. त्या पोरीनं थोडं कॉम्प्रोमाइज नाही करेल. हा तुला दोन रुपयाची नोकरी लागत, अठ्ठावीस लाखाची नोकरी तिने सोडली होती ना. हा आता त्या पोरीचा एवढा गॅप चालला तर तिला डबल नोकरी लागेल अडचणच आहे. हा आता हे लेकरू आता मोठं होईन तर आज जाईन, लेकरू झाल्यावर काय बाईक होतील ते किती म्हणलं तरी. ते पोरगी करू राहिली का शांततेत राहून राहिली ना. त्या दिवशी म्हणे त्या तुले मी ऐकलं जसं, पण राजून सांगितलं तू कर नोकरी, तू कर नोकरी, तिच्या मनातच ना ते, तरी ती पोरगी शांततेत राहून राहिली, काही आदळापट करत नाही, काही नाही, मस्त धंदा करते. सकून सडा टाकला ना तिनं चांगला. म्हणलं पाहिलं ते शिकेल पोरगी पुऱ्या गावात तरी आहे का कोणाची सून एवढी शिकेल? तुला काही मोलच नाही ना वा, किंमत नाही तुले अळानी. बाकीच्या सून वायरे संग बाकीच्या बाया संग तिची तुलना करतं मॅठी.
बाई तुमचं न्यारच काम आहे. मग आता बाकीच्या सुनवा करत नाहीत का? काल त्या अं, त्या आपल्या याची अं, प्रकाची सून मस्त सकवून लागे सळा टाकला सारवलं लागे घरी लागे सासऱ्याला दारात चहा आणून दिला. मा ध्यानच आहे, मी पाहूनच राहिली ती बाल्कनीतून. लागे सासूले म्हणे आते बाई तुम्ही चहा घ्या, म्हणून लागे वावरात गेली म्हणलं निघाले. आणि आपल्या घरची तर घरचा धंदा केला ना थकती.
अव म्या डोक्याची कोणासंग कोणाची तुलना करतं का? मी म्हणत नाही कोणी काही कमी जास्त ते, पण कोणाची तुलना कोणासंग करतं काय? तुला सून कोण भेटली हेच तू समजत नाही. किती शिकेल आहे ते पोरगी, आपल्या पोरापेक्षा शिल्लक शिकेल आहे. आपल्या पोराला काय दिन दमडी नोकरी कर मोठा अवास काय करू राहिला, त्याच्यापेक्षा तिप्पट पगाराची ती नोकरी सोडली म्हटलं तिनं. पुढे डोकं आहे कोणाची तुलना करायला? चहा आणून दिला, रडा टाकला सरवला. अरे म्याड आहे का? तेवढंच जीवन आहे काय? सुशिक्षितपणा दाखवून जरा नाहीच तर तुम्ही त्या सुनेचं पाहून पाहून तर शिक, किती शिकेल आहे ते पोरगी, किती हुशार आहे. ज्या व्यक्तीला अठ्ठावीस लाखाचं पॅकेज होतो त्याची तुलना तू वावरात जाणाऱ्या संग करतो काय? मी नाही लेखत कोणाला, मी हलकट नाही पाहत की वावरात जाणारे अडाणी असतात का खराब असतात, त्यातला दोष नाही, पण आपलं एक प्रेस्टीज असते ना. हा सदान कदा त्या पोरीले हिनावत राहते, बोलत राहते, टमक्याचे उदाहरण देते, टमक्यानं टमक्या केलं आणि टमक्याच्या सून टमक्या केलं. मॅड तुलना नको करू कोणा, बरोबरी नाही आपल्याला. जेवढी सून शिकेल आणि हुशार भेटली ना पुऱ्या गावात चक्कर मान एवढी सून कुणाची शिकेल. आत्ता नोकरी लागते पोरीले, राजूले तरी पाणी भरा लागलं. ते सुनवायरी आहे बिचारी, नमून राहते, दबून राहते, साऱ्या मनातल्या मनात दाबून राहिली. तिच्याही आशा अपेक्षा असतील, एवढी शिकली ती पोरगी. ते काय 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 तुला काय जोर वाटून राहिली काय? तुला अठ्ठावीस लाखली तरी येतात काय? तेवढी कमावे ते.
आता मी पाहिली वळानी ते शिकेल, मला लिहिता नाही देत म्हणून काय झालं? मा पोरकं काय काय कमी नाही बरं. हा, तुम्ही असे करता हा असं जर तिच्या देखता मत की मग तर तिथं लयच तोरा आणते, म्हणून तर बाबा बा करते ते बाबा भल्ला पट्टे दिले, कारण बाबा असं ना. हा म्हणता राजू काय कमावते मग का तिले म्हणता का तसं? ते काय म्हणेन मग असं काय काही मग पोराचं काही राहू द्या ना जरसं. हा हा बरी कमावते, काय कमावत बरी कमावते तर मा पोरापेक्षा नाही कमावत, मा पोरगच नोकरी करीन म्हणजे ती नोकरीवर देणार, मा पोरग घरी राहीन काय? हे तर काही लावून राहिली. मग बाय बाई नातू नातू पण तू पाहिजे नाही मग काका घराला बारच नाही पाहिजे का? मग काका पैसा काऊन काय काय डोक्षर बांधून झाला आता काय? हा आणि गेल्यावर काही कामाची गोट नसते, जे गोट ज्या वयात ते त्याच वयात पाहिजे. मग लेकरं बाकरं लवकर झाले, हा संसार आले एक हे राहते, दोघाही ती बरं राहते, लेकरू झालं लवकर की मग गोड राहते माणसाले घराची बाईली घरात गोड राहते, लेकरांना बांधेल राहतात दोघही. मग म्हणता तिच्या देखताना का म्हणू असं तिला तर ते पाहिजे.
हो दापाय गाढवा पुढे वाचली का कालचा गोंधळ बरा होता. पोरीले काही बोलत गेलत नको जात जाऊ. काम धंदो लागत जाय तिला जरासा. आणि त्या दुसऱ्या सुनवाई तिची तुलना नको करू. पायच जाय जरासं. तुला काय समजणार आहे अळानी शिक्षणाचं पावर काय असते ते.